सक्ती योग्य प्रकारे ते पालन करतायत की नाही याच्याकडे आपलं पूर्ण लक्ष आहे या संदर्भातली यंत्रणा आपण उभी करतो त्यामुळे कुठल्याही शाळेला मराठी हे शिकवावच लागेल अशा प्रकारचा आपला निर्णय आहे नाशिक रायगडचा पालकमंत्री पदाचा विषय आहे या संदर्भात लवकरच सुटणार आहे तो चाललाय चर्चा पण लवकरच सुटेल जड़, काल जळगाव पोलिसांचं अपहरण हा प्रकार झालेला आहे पोलिसांना काल अपहरण गावामध्ये केलं असं आहे की मध्य प्रदेशचा जो आपला लगतचा भाग आहे या ठिकाणी काही इलिगल ऍक्टिव्हिटीज चालल्यात असं आपल्या लक्षात आलं त्यामुळे आपल्या पोलिसांनी एक ट्रॅप टाकला होता तो ट्रॅप टाकल्यानंतर त्यांना पकडायचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस ते त्यांनी अधिक संख्येने त्याच्यावर हल्ला केला आणि एका आपल्या पोलिसांना उचलून देण्याचा प्रयत्न केला पण आरोपीला आपण पकडलं होतं मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने आपण पोलिसही आपला सोडवलेला आहे आणि आपण मध्य प्रदेश पोलिसांना हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे इलिगल ऍक्टिव्हिटी तुमच्याकडे होत आहेत आणि त्याचा परिणाम आमच्यावरही छोटी ते जे काही शस्त्रबिस्त्र बनतात ते आपल्याकडे देखील येतात त्यामुळे त्या संदर्भात कॉर्डिनेशन करण्याचा प्रयत्न चालला असं आहे की कोण कोणाला भेटलं याच्यावर जर अशा प्रकारे राजकारण होत असेल तर लोकशाहीमध्ये ते योग्य लोक नाही आहे लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहायला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे पण हे खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातनं संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाहीये शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत एखाद्या आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही शेवटी सुरेश दसांनी देखील हे सांगितलेलं गेट, आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन ते काम करत आहेत आता काही लोकांना ते पुढाकार का घेत आहेत यामुळे पोटात दुखतंय त्यामुळे ते टीका करतं दोनदा सीडी आमच्याकडे अध्यापक द्यावी शहा सुद्धा शिवसेनेतीलtilak raut म्हणतात अरे मुखांना मी दे उत्तर देत नाही तुम्हाला माहिती आहे तरी विचारता चाललेला आहे आणि अतिशय चांगलं सेवालाल महाराज जे आमच्या बंजारा समाजाचं दैवत आहे आणि आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये सेवालाल महाराजांचं खूप मोठं कार्य आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मला असं वाटतं गाणं त्या ठिकाणी रिलीज झालेलं आहे ते समाजातल्या सगळ्याच म्हणजे केवळ बंजारा समाज नाही सगळ्यांनाच ते आवडलेलं आहे शेवटी एक प्रकारे आपल्या गुरूंच्या प्रती संतांच्या प्रती आणि ईश्वराच्या प्रती ती आराधना